आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र प्रासंगिक. प्रासंगिक सदरात आज आपण विकसित भारत संकल्प यात्रेला मराठवाड्यात मिळणाऱ्या प्रतिसादाचा आम्ही घेतलेला आढावा ऐकणार आहात.
पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी विकसित भारत यात्रेला प्रारंभ झाला. या कार्यक्रमात देशभरातून हजारो लाभार्थी सहभागी होत आहेत. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार आणि स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधींचा सहभाग आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीनुसार विकसित भारत संकल्प यात्रेत देशातल्या आठ कोटी नागरिकांचा सहभाग दिसून आला. यात्रा आरंभ झाल्यापासून पंतप्रधानांनी देशभरातल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी नियमितपणे संवाद साधला आहे. दूरदृश्य प्रणालीद्वारे तीस नोव्हेंबर, नऊ डिसेंबर, सोळा डिसेंबर आणि सतरा डिसेंबर रोजी हा संवाद झाला आहे. तसंच पंतप्रधानांनी वाराणसीच्या अलीकडच्या दौऱ्यात सलग दोन दिवस विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी थेट संवाद साधला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आतापर्यंत ही यात्रा एक लाख पंचावन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली आहे. यामध्ये महिला लाभार्थ्यांची संख्या जवळपास पन्नास टक्के आहे. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच विकसित भारत संकल्प यात्रा आढावा बैठक पार पडली. याप्रसंगी माहिती देण्यात आली की जिल्ह्यात ग्रामीण भागात आतापर्यंत एक लाख अकरा हजार नऊशे सत्तर नागरिकांनी यात्रेला भेट दिली. या दरम्यान पाच हजार चारशे एकतीस सुरक्षा विमा खाते, चार हजार तीनशे ब्याऐंशी जीवन ज्योती विमा खाते, सतरा हजार आठशे अकरा लोकांची आरोग्य तपासणी असे अनेक योजनांचे लाभ देण्यात आले. याशिवाय एक हजार एक्केचाळीस जणांनी मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत शासकीय योजनांचे लाभार्थी म्हणून अनुभव कथन केले आहेत.
यही समय है, सही समय है, भारत का अनमोल यही समय है.
नमस्कार, माझे नाव आहे सौ अश्विनी राकेश इंदुलकर. मी खेडशी गावमध्ये एकता नगर येथे राहते. माझ्या बचत गटाचे नाव आहे ओम साई बचत गट. आमचा गट उमेद यांना जोडलेला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा लाभ मी घेतलेला आहे. कॅटरिंगसाठी मी भांडी घेण्यासाठी, रॉ मटेरियल घेण्यासाठी मला त्या योजनेचा उपयोग झालेला आहे.
यही समय है, सही समय है, भारत का अनमोल यही समय है. भुजाओं की शक्ति है, गली गली में देशभक्ति है. तुम उठो तिरंगा लहरा दो, भारत के भाग्य को फहरा दो, नए भारत को गढ़ने का यही समय है.
माझं नाव महेश ज्ञानेश्वर परदेशी, राहणार तुळजापूर. मला प्रधानमंत्री स्वनिधी योजने अंतर्गत सुरुवातीला दहा हजार रुपये चहाच्या टपरीसाठी मिळाले, त्यानंतर वीस हजार रुपये मिळाले, त्यानंतर पन्नास हजार मिळाले. यासाठी केंद्र सरकार आणि नगर परिषद तुळजापूर यांचा मी आभार व्यक्त करीत आहे. माझ्या व्यवसायाला चांगली प्रगती मिळाली आहे, त्यामुळं केंद्र सरकारचा आणि नगर परिषद मी आभार व्यक्त करीत आहे. धन्यवाद.
माझे नाव बब्रुवान बारवे. मला पी एम योजनेतून पहिल्या टप्प्यात दहा हजार मिळाले व नंतर वीस हजार मिळाले, ते कर्ज आम्ही फेडले. परत तिसऱ्या टप्प्यात पन्नास हजार कर्ज मिळाले, ते व्यवस्थित सध्या फेडत आहोत. त्याबद्दल मोदी सरकारचे धन्यवाद.
ललिता बसवराज हिगुते. आम्ही तांगरगा पाटीमध्ये राहतो सर. आणि पहिला दहा हजार रुपये घेतला होता आणि ते फेडलेला आहे. आता वीस हजार रुपये चालू आहे. आता वीस हजार रुपये घेतलेला आहे मॅडम. शासनाचा आभार आहे.
शहाजी देवकर, नगरपालिकेचे म्हणजे सी एल एफचे अध्यक्ष आहे मी. तर जेवढ्या बी शासकीय योजना आलेल्या आहेत त्या शासकीय राज्य शासनाच्या, ते सगळ्या म्हणजे महिलांपर्यंत पोहोचवलेलं आहे आम्ही. प्रत्येक जणाला दोन लाख तीन लाख असे उपकरणं घेऊन शिनी सगळे म्हणजे शासनाच्या व्यवस्थित करायला लागल्यात. महिला फेड पण करायला लागल्यात. दहा हजार आणि वीस हजार आणि एक लाख दोन लाख असे बचत गटाच्या महिलांनी उचलून शिनी कुणी बांगड्याचा धंदा, कोण चुरमुऱ्याचा, कुणी सगळ्यांचे उद्योग व्यवस्थित चालू आहे. ते त्यांचे म्हणजे व्यवस्थित त्यांचं चालू आहे. घर कुटुंब व्यवस्थित चालायला लागले. त्यांचे केंद्र सरकारचे आभार मानते मी.
माझं नाव बाबासाहेब इंगळे. या ठिकाणी मी विकसित भारत या कॅम्पमध्ये आलो होतो. माझं या ठिकाणी मोफतमध्ये पाच लाखाचं विम्याचं कार्ड तयार करून दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
आम्ही विनोद शिवाजी शेळके, तुळजापूर जिजामाता नगर रहिवासी. मला पंतप्रधान आवास योजना याचं घरकुल मिळालेलं आहे. माझं पहिलं घर पत्र्याचं होतं, आता मी ती पाडून सगळं स्लॅबचं पूर्ण बांधलेलं आहे. मला सरकारच्या अनुदानामधून दोन हप्ते अडीच लाख रुपये मिळालेले आहेत. सरकारचे मी धन्यवाद, आभार मानतो. सरकारने असली योजना केलेली आहे गोरगरिबासाठी, त्याचे त्यांचं मी पूर्ण मनापासून अभिनंदन, आभार मानून इच्छा पूर्ण व्यक्त करतो.
मी बानू असलम तांबोळी, राहणार तुळजापूर. मला आयुष्यमान भारतचं कार्ड भेटलेलं आहे. मी त्याची के वाय सी केलेली. मी नगरपालिका यांचा धन्यवाद करते.
राहणार तुळजापूर. मी पी पी एम स्वनिधीचे दहा हजार रुपये घेतले. माझा छोटासा एक धंदा होता पाववाड्याचा, ते थोडासा सुधारण्यासाठी दहा हजार मला वेळेला एकदम भेटले. केंद्र सरकारचे मी त्याचे आभार करते आणि मी ते धंदा असं व्यवस्थित चालू केला चांगला आता. आणि त्याच्यातून आमचं बचत गटाचं पण चांगलं टार्गेट चालू आहे आता. म्हणजे त्याच्यातून पण आमचं पापड युनिट तुळजापूरमध्ये एक नंबरमध्ये चालू आहे. आणि आता आम्ही एक लाखापासून आता दहा लाखाचं टार्गेट पूर्ण केलं. म्हणजे दहा लाख आता आम्हाला मिळाले नगरपालिकेकडून, म्हणजे त्याच्याकडनं. म्हणजे आता आमच्या पापडाचा धंदा दहा महिलांचा एकदम व्यवस्थित चालू आहे. आम्ही केंद्र सरकारचे आभार करते.
माझे नाव बब्रुवान बारवे. मला पी एम योजनेतून क कर्ज पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात दहा हजार मिळाले व नंतर वीस हजार मिळाले, ते कर्ज आम्ही फेडले. परत तिसऱ्या टप्प्यात पन्नास हजार कर्ज मिळाले, ते व्यवस्थित सध्या फेडत आहोत. त्याबद्दल मोदी सरकारचे धन्यवाद.
यही समय है, सही समय है, भारत का अनमोल यही समय है। भुजाओं की शक्ति है, गली गली में देशभक्ति है। तुम उठो तिरंगा लहरा दो, भारत के भाग्य को फहरा दो, नए भारत को गढ़ने का यही समय है।
शहरी भागात अठ्ठेचाळीस हजार सहाशे अठरा लोकांनी आपला सहभाग नोंदवला असून तीन हजार एकशे तीन जणांची आधार कार्ड नोंदणी आणि अद्ययावतीकरण, आठ हजार आठशे एकोणसाठ जणांची आरोग्य तपासणी, आयुष्मान भारत कार्डसाठी पाच हजार दोनशे पंच्याण्णव नोंदणी, प्रधानमंत्री स्वनिधीसाठी सहा हजार तीनशे अठ्ठावीस जणांची नोंदणी अशा विविध योजनांच्या लाभासाठी लोकांपर्यंत ही संकल्प यात्रा पोहोचली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत ही यात्रा जिल्ह्यात असून या उर्वरित कालावधीत सर्व समाज घटकातल्या सर्वसामान्य लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वयानं प्रयत्न करावे, असे निर्देश केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी दिले आहेत.
जवळजवळ ह्या गाडीच्या माध्यमातून सतरा योजनेची माहिती दिली जाते. त्यातली पहिली जर काही योजना असेल महत्त्वाची तर गोरगरिबांसाठी अन्नधान्य मोफत मिळतं. पाच किलो गहू, दोन किलो तांदूळ आणि एक किलो डाळ महिन्याला मिळते, पण त्याला राशन कार्ड लागतं आणि त्यासाठी ऐंशी कोटी लोकांना हे देत आहे. मोदी साहेबांनी एक आता मागच्या महिन्यामध्ये डिक्लेअर केलं, पाच वर्ष ही स्कीम आहे, आयुष्मान भारत सारखी स्कीम आहे. आणि तुम्हाला आयुष्मान कार्ड मिळालं तर त्याच्यामध्ये असं काही नाही की तुमच्या घरामध्ये दोन लोक राहो का सात लोक राहो, सगळ्यांना मोफता मोफत म्हणजे फुकटामध्ये तुमचा इलाज होऊ शकतो. प्रधानमंत्री आवास योजना, ज्यांना स्वतःची घरं नाहीत त्यांना सुद्धा घराला पैसे मिळू शकतात. आता आपल्या सर्वांना माहित आहे, मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी प्रत्येकाला स्वच्छतागृह मिळायला प्रयत्न केला. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी विकसित भारत संकल्प अभियानांतर्गत वेगवेगळ्या ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजना प्रत्येक नागरिकापर्यंत, गरिबातल्या गरीब माणसापर्यंत कशा पोहोचाव्यात म्हणून मोदीची विकासाची गाडी संभाजीनगर शहरामध्ये आणि संभाजीनगर ग्रामीणमध्ये आलेल्या आहेत. जवळजवळ चौतीस योजनाची माहिती दिली जाते. आपण सुद्धा यामध्ये समाविष्ट व्हा आणि आपला विकास करा.
नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली, परभणी आणि जालना जिल्ह्यांमध्ये देखील विकसित भारत संकल्प यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नांदेड महापालिका हद्दीत विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत चोवीस ते तीस डिसेंबर या कालावधीत तेरा ठिकाणी पाच हजार सातशे चव्वेचाळीस नागरिकांना लाभ देण्यात आला. महापालिका हद्दीत संकल्प यात्रा अंतर्गत पंतप्रधान घरकुल योजनेचा नागरिकांना लाभ मिळाला. पीएम स्वनिधी अंतर्गत एक हजार तीनशे पंधरा नागरिकांचे अर्ज भरण्यात आले. तसंच एक हजार आठशे पंचावन्न नागरिकांना आरोग्य सेवांचा लाभ देण्यात आला. दोन हजार दोनशे चार नागरिकांचे आयुष्मान भारत कार्ड काढण्यात आले. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली जिल्ह्यातल्या कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची विकसित देशाकडे वाटचाल सुरू असल्याचं ते म्हणाले.
मोदी जी ने शासन में आने के बाद गरीबों के हक का पैसा, देश के नागरिकों का पैसा सीधा उनको पहुंचाने का निश्चय किया और दुनिया भर में जो परिवर्तन हो रहे थे उस परिवर्तन में शासन व्यवस्था में नीतियों का परिवर्तन, शासन व्यवस्था में टेक्नोलॉजी का उपयोग और शासन व्यवस्था को जनता की भागीदारी के साथ आगे बढ़ाने के लक्ष्य को उन्होंने अपने शासन सूत्र में लिया. मुझे अच्छी तरह ध्यान है, दो हज़ार चौदह में प्रधानमंत्री बनते के साथ ही उन्होंने जनधन खाते को खोला कि कोविड जैसे समय में देश के महिलाओं के खाते में अगर कोई एक टेक्नोलॉजी के माध्यम से पैसा पहुंचाने में सफल हुए तो वो जनधन खाते. देश के दस करोड़ किसानों को आज किसान सम्मान निधि पहुंचती है तो उसका सबसे बड़ा कारण जनधन खाते हैं. अगर देश के नागरिकों के पास खाता नहीं होता तो ये लेन देन हो ही नहीं पाता. सीधा सरकार का पैसा उनके अकाउंट में गया. ये क्यों हो पा रहा है? क्योंकि हमने देश में गवर्नेंस को टेक्नोलॉजी के साथ जोड़ा, गवर्नेंस को ट्रांसपेरेंसी के साथ जोड़ा है, गवर्नेंस को पीपल्स फ्रेंडली मूवमेंट बनाया. कोई ऐसा व्यक्ति ना हो देश में जो बिना छत के सोए. और इसलिए शहरी और ग्रामीण क्षेत्र में हमने प्रधानमंत्री आवास योजना को देकर के करोड़ों लोगों को पक्की छत उपलब्ध कराने का काम ये मोदी जी के शासनकाल में किया. आज हाईवे बन रहे हैं, आज शिक्षा के क्षेत्र में आगे जा रहे हैं, लेकिन ये जो यात्रा मोदी जी ने निकाली है ये विकसित भारत संकल्प यात्रा. विकसित भारत संकल्प यात्रा का अर्थ क्या है? देश के विकास और देश के विस्तार की गति को आगे बढ़ाने की आवश्यकता है. हिंदुस्तान के एक सौ चालीस करोड़ लोग अगर मिलकर तय करें कि पच्चीस साल बाद हिंदुस्तान कैसा होगा, और अगर पच्चीस साल बाद हिंदुस्तान दुनिया का सबसे बड़ा देश बनना है तो इस साल सरकारी योजनाओं को सौ प्रतिशत लोगों तक पहुंचा करके विकास की गति को आगे बढ़ाना है.
और मोदी जी का सपना, मोदी जी की ताकत, मोदी जी का संकल्प ये मानता है कि एक बार अगर बुनियादी चीजें देश के सौ प्रतिशत लोगों के पास पहुंच जाएगी, बुनियादी चीजों का अर्थ है अगर स्वास्थ्य का कार्ड पहुंच जाएगा, गरीब के लिए स्वनिधि योजना पहुंच जाएगी, अगर उज्ज्वला योजना पूरी हो जाएगी, घर घर बिजली का काम पूरा हो जाएगा, हर एक के पास प्रधानमंत्री आवास पूरा हो जाएगा, तो इसके बाद वो आने वाले पच्चीस साल में भारत को महाशक्ति बनाने की यात्रा की ओर लेके जाएगा।
विकसित भारत संकल्प यात्रेचा आम्ही घेतलेला आढावा प्रासंगिक या सदरात आत्ताच आपण ऐकला. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.